शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी बच्चू कडू यांच्या आंदोलनाच्या समर्थनार्थ प्रहारचे बजाज चौक उड्डाणपुलावर टायर जाळत चक्काजाम आंदोलन. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या मागणीसाठी व बच्चू कडू यांच्या आंदोलनाच्या समर्थनार्थ प्रहार जनशक्ती संघटनेच्या वतीने दिनांक अकरा जून रोजी सायंकाळी सात वाजताच्या सुमारास बजाज चौक उड्डाणपुलावर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या गेटसमोर टायर जाळत चक्काजाम आंदोलन करण्यात आले. यावेळी प्रहार जनशक्ती संघटनेचे जिल्हाध्यक्ष विकास दांडगे यांच्या नेतृत्वात आंदोलन करण्यात आले. यावेळी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. तसेच काही वेळ वाहतूक खोळंबली होती. पोलिसांनी आंदोलनस्थळी येत आंदोलकांना ताब्यात घेतले.
प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष अमरावती जिल्ह्यातील गुरुकुंज मोजरू येथे अन्नत्याग आंदोलन करत आहे, परंतु सरकारला अजूनही जाग आलेला नाही. शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करण्यात येईल हे आश्वासन देण्यात आलेलं होतं हे सरकार येण्याच्या अगोदर, परंतु सरकार हे कुठंतरी आता दडपशाही करत आहे आणि दिलेलं आश्वासन पाळत नाही आहे. वंदनीय बच्चूभाऊ चार दिवसांपासून आंदोलन करत आहेत, परंतु सरकारला त्याचं काही एक घेणं देणं नाही. आज मुख्यमंत्री अकोला जिल्ह्याच्या दौऱ्यावर होते, परंतु तिथून त्यांना आंदोलनकर्त्यांची भेट घेणं आवश्यक वाटलं नाही. याच्यावरून लक्षात येते की सरकारला शेतकऱ्यांचं काही एक घेणं देणं नाही. सरकार फक्त आश्वासन देते आणि सत्तेवर आल्यानंतर मात्र शांत राहते. या सरकारला आमची विनंती आहे की आज जरी आम्ही शांततेच्या आंदोलनाचा पवित्रा पत्करला आहे, परंतु उद्यापासून संपूर्ण महाराष्ट्रभर याच्याही पेक्षा मोठ्या ताकदीचं आंदोलन हे करण्यात येईल आणि याला संपूर्ण जबाबदार महाराष्ट्र सरकार आणि महाराष्ट्र शासन राहील.